हे चार चेहरे लक्षात ठेवा. हे आहेत देशातील सर्वात तरुण खासदार, जे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विजयी झालेत. पहिले आहेत शांभवी चौधरी. लोकसभेचं तिकीट मिळाल्यानंतर धावत येऊन वडिलांना मिठी मारल्याचा शांभवीचा व्हिडिओ जोरदार व्हायरल झाला होता. शांभवी चौधरी या बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री अशोक चौधरी यांच्या कन्या आहेत. पंचवीस वर्षीय शांभवी यांनी समस्तीपूर मतदारसंघात काँग्रेसचे सनी हजारी यांचा एक लाख सत्याऐंशी हजार मतांनी पराभव केला. त्या एनडीएच्या सर्वात तरुण उमेदवार देखील होत्या. दुसरे आहेत प्रिया सरोज. पंचवीस वर्षांच्या प्रिया सरोज यांनी उत्तर प्रदेशच्या मछली शहर मतदारसंघातून पस्तीस हजार मतांनी विजय मिळवला. त्यांचा सामना भाजपचे विद्यमान खासदार भोलानाथ सरोज यांच्याशी होता. भोलानाथ यांचा पराभव करून प्रिया सरोज यांनी भाजपला मोठा धक्का दिलाय. प्रिया या तीन वेळचे खासदार तुफानी सरोज यांच्या कन्या आहेत. तिसरे आहेत संजना जाटव. पंचवीस वर्षांच्या संजना जाटव यांचा एक डान्सचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. जिल्हा परिषद सदस्य ते खासदार असा त्यांचा प्रवास आहे. राजकीय पार्श्वभूमी नसताना राजस्थानच्या भरतपूर मतदारसंघातून काँग्रेसच्या संजना यांनी लोकसभा निवडणूक लढवली. त्यांनी भाजपच्या रामस्वरूप कोळी यांचा एक्कावन्न हजार मतांनी पराभव केला. त्यांनी दोन हजार तेवीसची विधानसभा निवडणूक देखील लढवली होती, मात्र त्यावेळी भाजपकडून त्यांचा चारशे नऊ मतांनी केवळ पराभव झाला होता. चौथे आहेत पुष्पेंद्र सरोज. या चौघांमध्येही वयाने सर्वात कमी आहेत. पंचवीस वर्षांचे पुष्पेंद्र सरोज हे पाच वेळचे आमदार व उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री इंद्रजीत सरोज यांचे पुत्र आहेत. समाजवादीच्या तिकिटावर पुष्पेंद्र यांनी कौशंबी मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यांनी भाजपचे विद्यमान खासदार विनोद कुमार सोनकर यांचा एक लाख मतांनी पराभव केला. उच्चशिक्षित असलेले पुष्पेंद्र हे परदेशात शिक्षण घेऊन परत आलेले आहेत. अशा प्रकारे यंदाच्या लोकसभेत हे चार चेहरे सर्वात तरुण पंचवीशीतले खासदार म्हणून ओळखले जातील. विशेष म्हणजे यापैकी तिघे हे मोठ्या राजकीय घराण्यांमधले आहेत. घराणेशाहीचा ठपका त्यांच्यावर असेल तर संजना जाटव या मात्र मोठ्या राजकीय घरातील नसून जिल्हा परिषद सदस्य ते खासदार असा प्रवास त्यांनी केलाय. राजस्थानातील चर्चेतलं नाव म्हणजे संजना जाटव यांच्याकडे पाहिलं जातं. असे हे चेहरे लोकसभेत तुम्हाला पाहायला मिळतील.